खोपोली शहरातील आत्करगाव ग्रामपंचायत हद्दीतील पॅसिफिक कंपनीत अनधिकृत केमिकल्स टाक्या उभारून भेसळयुक्त केमिकल्स तयार केले जात असल्याची गुप्त माहिती अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन विभाग राज्यमंत्री योगेश कदम यांना मिळाली आहे. योगेश कदम यांनी तात्काळ दखल घेऊन सोमवारी 21 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी या कंपनीवरती धाड टाकल्याने खळबळ उडाली आहे. खालापूर तालुक्यातील आत्करगाव ग्रामपंचायत हद्दीतील गावाशेजारी Pacific Oil and Energy company आहे. या कंपनीमध्ये केमिकल्स तयार केलं जातं, त्यासाठी मोठे मोठे साठवण टाक्या उभारण्यात आल्या आहे. यावेळेस चौकशी केली असताना उभी असलेल्या कंपनीची जागा एनए नाही तर 6 टाक्या उभारण्याची परवानगी असताना अंदाजे 12 मोठ्या मोठ्या साठवण टाक्या अगदी बाजूलाच उभ्या केल्या आहेत. त्यावरूनच आता उच्च दाबाची विद्युत वाहिनी गेली आहे. भविष्यात दुर्घटना घडली तर सर्वच टाक्यांचा विस्फोट होण्याची शक्यता आहे. यामध्ये विनाकारण नागरिकांच्या जीवाला धोका संभवण्याची शक्यता दर्शवली जाते. मागील 2 वर्षापूर्वी देखील या कंपनीवरती पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी धाड टाकली होती, परंतु कारवाई झाली नाही. तर वडाळा पेट्रोलियमवरील धाडीनंतर मंत्री योगेश कदम यांनी आत्करगाव येथील कंपनीवरती कारवाई करण्याचे आदेश दिल्याने आता स्थानिक लोकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
बाजूला गाव असल्यामुळे काही घातक होऊ शकतं.
चौकशी सुरू असताना आम्हाला प्रथमदर्शनी येथे विद्युतची वाहक विद्युत वाहिनी आढळून आली. तसेच इथे इथल्या कर्मचाऱ्यांना चौकशी केली असता कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स इथे उपलब्ध नव्हते. त्याच्यामुळं आम्हाला वास्तविक निर्णयापर्यंत पोचता आलेलं नाही. राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या आदेशानुसार त्यांना काही गुपित बाबी माहिती पडल्या होत्या. त्याच्यानुसार त्यांच्या आदेशानुसार मंत्रालयाचं पथक आणि आपल्या तालुक्याचं पथक मिळून आम्ही पॅसिफिक ऑइल कंपनी आत्करगाव येथे ही कारवाई करण्यात आलेली आहे.